नमस्कार मित्रांनो, मी सतीश जाधव आपलं स्वागत करतो आपल्या आवडत्या मराठी यूट्यूब चॅनल, ज्याचं नाव आहे आर्थिक साक्षरता. <clears throat> मित्रांनो, तुम्हाला मला एक क्वेश्चन विचारावासा वाटतो की समजा सकाळी उठल्या उठल्या तुमच्या मोबाईलवर मेसेज आला बाबा की तुमची नोकरी गेली आहे बाबा, नोकरी गेली आहे, किंवा अचानक तुमच्या गाडीचं मोठं मेंटेनन्स निघालं आहे किंवा गाडीचा खर्च निघाला आहे, किंवा <clears throat> आता मागच्या काही महिन्यामध्ये पूर परिस्थिती निर्माण झाली होती आणि मग तुमच्या समजा तुमच्या घरामध्ये पुराचं पाणी घुसलं आहे आणि घरातील सगळं सामान पुराच्या पाण्यामध्ये वाहून गेलं आहे. मग अशा वेळेस तुम्ही काय कराल? मग तुम्ही काय कराल, तर तुम्ही काय करणार आहेत की हा खर्च जो अकस्मित आला आहे, अचानक आला आहे, तो टाळण्यासाठी किंवा तो करण्यासाठी, खर्च करण्यासाठी तुम्ही काय करणार, एकतर तुमची जी केलेली सेविंग आहे, जी तुम्ही कुठे FDमध्ये ठेवली असेल किंवा म्युच्युअल फंडमध्ये ठेवली असेल, ती तुम्ही यूज करणार त्या खर्च हे करण्यासाठी, किंवा तुम्ही तुमचे क्रेडिट कार्ड यूज करणार, किंवा एखाद्या तुमच्या नातेवाईकांना फोन करणार, त्यांना त्यांच्याकडून पैसे उधारीवर घेणार, म्हणजेच लोन घेणार, किंवा दुसरं एखाद्या बँकेचं पर्सनल लोन घेणार. मग यामुळे काय होणार की तुमची जी एखाद्या उद्दिष्ट तुमचं जे ठरवलेलं आहे, जसं की मुलांचं एज्युकेशन असेल किंवा काही घरासाठी पैसे जमा केलेले असतील, तर मग हे पैसे तुमचे या अचानक आलेल्या परिस्थिती सांभाळण्यासाठी खर्च होतील आणि मग तुम्ही जे ठरवलेली उद्दिष्टे आहेत ती त्या कालावधीमध्ये पूर्ण होणार नाही. मग अशा वेळेस काय करणार मग यावर काय उपाय आहे? तर यावर एक उपाय आहे आणि तो म्हणजे इमर्जन्सी फंड किंवा आपत्कालीन निधी. आणि हा आपत्कालीन निधी काय असतो तर आणि याच्याबद्दलच हा आजचा व्हिडिओ आहे. आणि या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत, तर या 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 व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की इमर्जन्सी फंड म्हणजे काय, इमर्जन्सी फंड का महत्त्वाचा आहे, इमर्जन्सी फंड किती असावा, इमर्जन्सी फंड किती कसा तयार करायचा आणि तो कुठे त्याची सेव्हिंग करायची, आणि इमर्जन्सी फंड आणि सेव्हिंग याच्यामधला फरक काय, तर हे या सर्व मुद्द्यांविषयी आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ स्किप करू नका, कारण व्हिडिओ स्किप केला तर तुम्हाला त्याबद्दल काही समजणार नाही आहे. आणि जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेअर करा. चला तर मग बघूया, सुरू करूया. इमर्जन्सी फंड म्हणजे असा फंड किंवा असे पैसे जे तुम्ही तुमच्या अकाउंटमध्ये जमा केलेले आहेत की त्या पैशातून तुम्ही एखादी अचानक किंवा आकस्मित आलेली घटना किंवा आकस्मित आलेला खर्च हा तुम्ही त्या पैशातून भागवू शकाल, किंवा असा फंड की जो तुमचे जे डेली खर्च आहेत किंवा जे दैनंदिन खर्च आहेत तुमचे ते 6 महिन्यापर्यंत भागवू शकेल.
अशा फंडाला इमर्जन्सी फंड किंवा आपत्कालीन निधी असे म्हणतात. हा फंड का महत्त्वाचा आहे? तर मी जसं सांगितलं की जेव्हा एखादी आकस्मिक घटना किंवा एखादी इमर्जन्सी तुम्हाला आली, जसे तुमची नोकरी गेली बाबा, तर मग नोकरी जर गेली तर जे तुमच्या घर खर्च आहे, जो निश्चित खर्च आहे, तुमचे महिन्याचे जे निश्चित खर्च आहे ते तर थांबणार नाही आहेत. मग ते तर तुम्हाला करण्यासाठी पैसा गरजेचा आहे. मग तो पैसा तुम्हाला पुढची नोकरी मिळण्यापर्यंत किंवा दुसरी नोकरी शोधेपर्यंत जो खर्च तुम्हाला करायचा आहे तर तो कुठून करणार? मग तो खर्च करण्यासाठीच मग हा इमर्जन्सी फंड आपण यूज करू शकतो, त्याचा आपण उपयोग करू शकतो आणि <clears throat> मग दुसरी नोकरी मिळेपर्यंत त्याचा उपयोग होणार आहे. मग फक्त नोकरी गेल्यानंतरच याचा फायदा आहे का? नाही, तर तसं नाही. तुमच्या एखाद्या मोठ्या फोर व्हीलरचं मेंटेनन्स आला बाबा, मोठा खर्च अचानक आला, किंवा उदाहरण द्यायचं झालं तर जसं आता अनेक लोकांचे पुरांमध्ये घरामध्ये पाणी घुसलं, त्यांच्या घराचं नुकसान झालं, मग याच्यासाठी तर इन्शुरन्स नाही आहे किंवा याच्यासाठी इन्शुरन्स कंपनी पैसे देत नाही आहे आणि सरकार जी मदत करते ती तर खूप कमी असते, तुटपुंजी राहते आणि ती मिळण्यासही खूप अवधी लागतो किंवा वेळ लागतो. मग अशा वेळेस तुम्ही असं उघड्यावर राहणार का? मग यावेळेस तुम्ही काय करू शकता, तर तुमचा जो इमर्जन्सी फंड तुम्ही तयार केलेला आहे तो तुम्ही त्या त्या घरातील वस्तू घेण्यासाठी किंवा घराची डागडुजी करण्यासाठी किंवा गाडीचा मेंटेनन्स आलेला असेल जास्त तो खर्च करण्यासाठी तुम्ही या इमर्जन्सी फंडाचा उपयोग करू शकता. म्हणून हा इमर्जन्सी फंड किंवा आपत्कालीन निधी महत्त्वाचा आहे. हा आपत्कालीन निधी किती असावा, म्हणजे किती ठेवावा बरं आपण आपत्कालीन निधी किती जमा करावा? तर याचा एक थंब रूल आहे किंवा एक रूल आहे की त्या रूलचा उपयोग करून तुम्ही तो तयार करू शकता. जसं की तुमचा जो निश्चित खर्च, महिन्याचा जो निश्चित खर्च आहे, आता निश्चित खर्च म्हणजे कोणतं, किराया, रेंट आला, तुमचा किराणा आला, ग्रॉसरीज आलं, तुमचे EMI आले, तुमच्या भाजीपाला, हे जे काही निश्चित खर्च आहेत की जे तुम्ही टाळू शकत नाही आहेत, हे सर्व खर्च मिळून जेवढं तुमची रक्कम होती त्या रकमेला सहा एका महिन्याची ती रक्कम असते. मग त्या रकमेला तुम्ही 6ने जर गुणलं तर जी रक्कम येते तेवढी रक्कम तुम्ही तुमच्या इमर्जन्सी फंडामध्ये ठेवली पाहिजे. मिनिमम सहा महिन्यासाठी तो फंड तुम्ही तयार केला पाहिजे. आता हा निश्चित खर्च किती आणि कसा काय काढायचा याबद्दल मी माझ्या जो मंथली बजेट हा व्हिडिओ अपलोड केलेला आहे त्याच्यामध्ये तुम्हाला त्याच्याबद्दलची माहिती मी दिलेली आहे. जर तुम्हाला ती पाहिजे असेल तर मी त्याची लिंक वरती आय बटनमध्ये देतो, तुम्ही तो व्हिडिओ जाऊन पाहू शकता. मग तर तो समजा उदाहरणाखातर जर द्यायचं झालं, समजा जर तुमचा महिन्याचा खर्च जर 50,000 असेल तर मग 50,000 गुणिले 6 तर एकूण 3 लाख रुपये तुमच्या इमर्जन्सी फंडमध्ये असले पाहिजेत. मग 6च महिने का असं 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 जर तुम्ही म्हटलात तर मी म्हणेल की समजा की ज्यांचा जॉब स्टेबल आहे, ज्यांची नोकरी स्टेबल आहे, स्थिर आहे आणि ज्यांचं कुटुंब लहान आहे, त्यांनी 3 महिन्यापर्यंतचा इमर्जन्सी फंड जरी तयार केला तरी चालू शकतो. पण ज्यांचा जर जॉब स्थिर नाही आहे, स्टेबल नाही आहे, प्रायव्हेट जॉब आहे तर आणि त्यांचं कुटुंब पण मोठं आहे, त्यांच्यावर रिस्पॉन्सिबिलिटी जास्त आहेत, तर मग अशा वेळेस तुम्ही 6 महिने किंवा 12 महिने या इतक्या कालावधीचा इमर्जन्सी फंड तुम्ही तयार करायला पाहिजे. आता हा इमर्जन्सी फंड तुम्ही ठेवणार कुठे? म्हणजे तुम्ही सेव्हिंग अकाउंटमध्ये ठेवणार का त्याची FD करणार किंवा कुठे कुठे ठेवायला पाहिजे? तर हा फंड ठेवण्यासाठी एक महत्त्वाचे क्रायटेरिया म्हणजे की तो पैसा तुम्हाला विदिन एका क्लिकवर तुम्हाला तो अवेलेबल झाला पाहिजे किंवा एक बटन दाबता किंवा एक क्लिकवर तुम्हाला तो अवेलेबल झाला पाहिजे आणि त्याच्यात काही रिस्क नसली पाहिजे. अशा ठिकाणी तुम्ही तो तुमचा फंड ठेवला पाहिजे. मग कुठे ठेवणार बाबा? तुम्ही म्युच्युअल फंडमध्ये तर ठेवू शकत नाहीत, कारण म्युच्युअल फंड हे कसे अस्थिर असतात. मग शेअर मार्केट हे अस्थिर आहे, ते कधी पण वरती खालती लॉसेस होऊ शकतात. म्हणून तुमचा फंड हा आता म्युच्युअल फंडमध्ये ठेवणं चुकीचंच आहे. नंतर तुम्ही सेव्हिंग अकाउंटमध्ये ठेवलात तर तुमच्या सेव्हिंग अकाउंटवर त्याच्यावर 3 ते 3, 2-2.5% इंटरेस्ट रेट मिळतो, त्याच्यामुळं सेव्हिंग अकाउंटमध्ये पण ठेवून चालणार नाही. पण सेव्हिंग अकाउंटमध्ये ठेवला तर तुम्ही ते खर्चही करण्याचे चान्सेस जास्त आहेत. आणि तिसरा पर्याय आहे, समजा तुम्ही लिक्विड फंड म्हणून आपलं लिक्विड फंड म्हणून आहे, त्याच्यामध्ये ठेवू शकतात की जिथे तुम्हाला 4-5 दिवसानंतर म्हणजे एका दिवसात तुम्हाला पैसे ते मिळू शकतात. पण ते जर कोणाला अवघड जात असेल किंवा त्यांना म्युच्युअल फंडबद्दल काही माहितीही नसेल तर सर्वात बेस्ट पर्याय मग तुम्ही त्याची FD करून ठेवा आणि FDमध्ये तुम्हाला 5-6% रिटर्न्स मिळतील आणि तुम्हाला FD ही कधी पण मोडू शकता तुम्ही जेव्हा तुम्हाला गरज असेल तेव्हा. फक्त FD करताना एकच काळजी घ्यायची की 3 लाख जर तुमचा फंड असेल तर एकदम 3 लाखाची FD करू नका, 50-50 हजाराच्या अशा 6 FDया करा की जेणेकरून काय होईल की समजा जर तुम्हाला 50 हजाराचीच गरज असेल तर तुम्हाला फक्त एकच FD तोडावं लागेल. जर तुम्ही 3 लाखाची FD केलेली असेल तर तुम्हाला 3 लाखाची पूर्णच्या पूर्ण FD तोडावं लागेल. म्हणून त्याचे असे तुकडे करा, तुमच्या हिशोबाने करा, 1 लाख 1 लाखाचे करा किंवा 50-50 हजाराचे करा, जे तुम्ही तुमच्या हिशोबाने ते करू शकता. पण FD हा माझ्या दृष्टीने चांगला पर्याय आहे, ते तुम्ही करू शकता. आता सर्वात महत्त्वाचा आणि हे महत्त्वाचा भाग म्हणजे की हा फंड तयार करायचा कसा. तर मी तर मंथली बजेट कसं करायचं आहे हे तर तुम्हाला मी सांगितले आहे आणि त्या मंथली बजेटमध्ये मी स्पेशली इमर्जन्सी फंड म्हणून स्पेशल त्याच्यासाठी एक वेगळा निधी बाजूला ठेवलेला आहे. पण जर तुमच्याच्यानी तसं शक्य होत नसेल तर तुम्ही एक काम करू शकता की जर तुम्हाला सेव्हिंग पण करायची आणि इमर्जन्सी फंड पण तयार करायचा आहे, तर मग तुम्ही अर्ध अर्ध करू शकता. की समजा तुमच्याकडे 10,000 रुपये तुम्ही सेव्हिंगमध्ये ठेवणार आहात, म्हणजे बचत करणार आहात, तर त्यातले 5,000 रुपये तुम्ही इमर्जन्सी फंडामध्ये टाका आणि 5,000 सेव्हिंगमध्ये टाका. पण याने काय होणार आहे की तुमचा जो इमर्जन्सी फंड तयार होण्यासाठी जो कालावधी लागणार आहे ना, तो खूप म्हणजे जास्त लागणार आहे. म्हणजे कसं की 12 पंचे 60, म्हणजे तुम्ही वर्षाला 60,000 रुपये जमा करणार. म्हणजे तुमचा 3 लाख होण्यासाठी तुम्हाला किती वर्ष जातील? हां, 6 6 पंचे 30, म्हणजे 5 वर्ष तुम्हाला जातील ते इमर्जन्सी फंड तयार करण्यासाठी. म्हणून मला म्हणजे माझं तर सजेशन असं आहे की तुम्ही आधी इमर्जन्सी फंड तयार करा आणि मग सेव्हिंगकडे किंवा बचतीकडे लक्ष द्या. कारण महत्त्वाचं काय आहे की आपलं आर्थिक कवच, इमर्जन्सी फंड म्हणजे काय आहे की आपलं आर्थिक कवच आहे की जे आपले जे गोलसाठी जे पैसे ठेवलेले आहेत ते प्रोटेक्ट करण्याचं काम इमर्जन्सी फंड करतो. त्यामुळं आधी तुम्ही इमर्जन्सी फंड तयार करा आणि इमर्जन्सी फंड तयार झाल्यानंतरच मग सेव्हिंग आणि बचतीचा विचार करण्यात हरकत नाही. दुसरा एक पर्याय म्हणून सांगू शकतो मी की पहिले 6-7 महिने तुम्ही फक्त इमर्जन्सी फंडच तयार करा किंवा वर्षभर फक्त इमर्जन्सी फंडच तयार करा. म्हणजे 1,20,000 30,000 तुमचे 1,20,000 तुमचे इमर्जन्सी फंडात तयार होतील आणि नंतर मग तुम्ही अर्धा अर्ध करू शकता की अर्ध इमर्जन्सी फंड आणि अर्धा तुम्ही सेव्हिंगसाठी ठेवू शकता. म्हणजे काय होणार आहे की 1,20,000 तरी तुमच्या इमर्जन्सी फंडामध्ये जमा होतील की तेवढे तरी तुम्ही जर एखादी आकस्मिक घटना घडली किंवा आकस्मिक काही घडलं तर त्या पैशाचा तुम्ही उपयोग करू शकता. आता तुम्ही म्हणाल की सेव्हिंग आणि इमर्जन्सी फंड यांच्यामध्ये फरक काय बाबा? तर दोघांचा पर्पज हे खूप वेगळा आहे. सेव्हिंग आणि इमर्जन्सी फंड एकच होऊ शकत नाहीत. तुम्ही सेव्हिंग ही आपण आपले एखादे उद्दिष्ट गोल निश्चित पूर्ण करण्यासाठी आपण सेव्हिंग करतो, पण इमर्जन्सी फंड हा त्यासाठी नाही आहे. इमर्जन्सी फंड हा तुमच्यासाठी एक आर्थिक कवच आहे. तो एक विम्यांचा प्रकारच आहे, म्हणजे इन्शुरन्सचाच टाईप आहे तो इमर्जन्सी फंड, की तुमच्या एखाद्या मेडिकल बिल असेल किंवा काही अशा आकस्मिक घटना असतील की ज्या तुम्हाला कव्हर करण्यासाठी किंवा त्याचा खर्च करण्यासाठी आपल्याला इमर्जन्सी फंड उपयुक्त पडू शकतो. तो सेव्हिंग म्हणून आपण ग्राह्य धरू शकत नाहीत. आणि दुसरी एक गोष्ट म्हणजे की तुम्ही इमर्जन्सी फंडाचा उपयोग हा तुमच्या इच्छांसाठी करू शकत नाहीत. म्हणजे जसं तुम्ही शॉपिंग असेल, व्हॅकेशन असेल किंवा कुठे हॉटेलिंग असेल किंवा आयफोन घ्यायचा आहे, मोबाईल घ्यायचा आहे, या गोष्टीसाठी इमर्जन्सी फंड नाही आहे. आणि कारण त्या इमर्जन्सी घटना म्हणजे इमर्जन्सी नाही आहे की त्याचे ज्या जर नाही घेतल्या, नाही केल्या तर तुमच्यावर काही फरक पडणार आहे. तर हा हा फंड फक्त आणि फक्त अचानक आकस्मिक येणाऱ्या घटनांसाठी आहे, ज्या अवॉइड करू शकत नाहीत की ज्या टाळू शकत नाहीत, अशाच गोष्टींसाठी फक्त इमर्जन्सी फंड वापरायचा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इमर्जन्सी फंड हा यूज केल्यानंतर तो पुन्हा रिफिल पण करायचा आहे. की समजा आता तुम्ही एखाद्या ह्याच्यासाठी तो इमर्जन्सी फंड वापरला तर तो पुन्हा जेवढा पाहिजे आपल्याला तेवढा तो रिफिल करण्याचं काम पण तुम्हीच करायचं आहे. नाहीतर तुम्ही एकदा वापरला आणि पुन्हा शांत बसून झालात तर तसं चालणार नाही आहे. तर तुम्हाला तो पुन्हा रिफिल पण करायचा आहे. आणि हे असा इमर्जन्सी फंड तयार करून बघा, तुम्हाला नक्कीच फायदा होईल. तुम्ही टेन्शन फ्री राहाल, तुम्हाला ताण येणार नाही, कोणत्या गोष्टीचा ताण येणार नाही, पैशाचा ताण येणार नाही. आणि तर मग मित्रांनो, तुम्हाला जर वाटलं असेल की या व्हिडिओमधून तुम्हाला काहीतरी शिकायला मिळालं किंवा काहीतरी व्हॅल्युएबल माहिती मिळालेली आहे, तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रांना पण याबद्दल सांगा आणि त्यांना पण माहिती द्या की जेणेकरून ते पण त्यांच्या पण आर्थिक साक्षरतेमध्ये भर पडेल, त्यांना पण आर्थिक ज्ञान मिळेल आणि ते त्यांचे आर्थिक डिसिजन्स आहेत, आर्थिक जे निर्णय आहेत ते योग्यरित्या घेऊ शकतात. धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये लवकर.